आज आपण बनवणार आहोत अत्यंत सोप्या पद्धतीने तयार होणारी मऊ आणि खुसखुशीत तिळगुळाची वडी. त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक वाटीपेक्षा थोडेसे कमी तीळ घेतले आहेत. ते तीळ आपण व्यवस्थित भाजून घेऊया. तीळ भाजत आल्यानंतर छान असे हलके होतात, त्याचा रंगही बदलायला लागतो आणि ते थोडेसे उडायला लागतात, पॉपअप व्हायला लागतात. म्हणजे आपल्या लक्षात येतं की तीळ भाजले गेले आहेत. तीळ व्यवस्थित भाजून झाल्यानंतर ते आपल्याला थोडे गार करून घ्यायचे आहेत. गार झाल्यानंतर मिक्सरमध्ये घेऊन त्याची एक जाडसर भरड आपल्याला करायची आहे, खूप बारीक नाही करायचं आहे, अशा पद्धतीने. त्याच्यानंतर परत एकदा त्याच पॅनमध्ये थोडंसं तूप आपण गरम करून घेऊया, 1-2 चमचे, आणि त्याच्यामध्ये अर्धा अर्धा मी चिक्कीचा गूळ आणि साधा गूळ घेतला आहे. दोन्ही आपल्याला पाऊण वाटी घ्यायचं आहे, दोन्ही मिळून. हा गूळ प्रॉपर आपण वितळवून घेऊया. तोपर्यंत आपण शेंगदाण्याचं कूट तयार करून घेऊया. भाजलेल्या शेंगदाण्याचं अर्धी वाटी कूट मी घेतलं आहे. हा गूळ छान वितळवून घ्यायचा आहे आपल्याला, पाक नाही करायचा आहे. गूळ वितळत आल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं जायफळ किसून घालूया आणि एक चिमूटभर वेलची पावडर आपल्याला टाकायची आहे. हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. त्याच्यानंतर वाटलेली तिळाची भरड आणि शेंगदाण्याचं कूट हे टाकून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. सगळं एकदम नाही टाकायचं, थोडं थोडं टाकून आपण मिक्स करूया, म्हणजे आपल्याला अंदाज येईल, गूळ कमी जास्त होणार नाही आणि प्रॉपर मिक्स होईल ते व्यवस्थित. अशा पद्धतीने थोडं थोडं टाकून आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही प्रोसेस एकदम क्विक करायची आहे, नाहीतर मग मिश्रण घट्ट व्हायला लागतं. माझ्याकडे काही हार्ट शेपचे मोल्ड्स आहेत, त्याला मी आधी तूप लावून घेतलं होतं आणि त्या साच्यांमध्ये आता हे मिश्रण मी भरून हार्ट शेपच्या वड्या करणार आहे. जर तुमच्याकडे असे काही मोल्ड्स नसतील तर तुम्ही एका ताटलीवर थापूनही करू शकता, तेही मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने मोल्डमध्ये दाबून बसवून थोड्या वेळाने आपण ते वड्या काढून घ्यायच्या आहेत. आता तुमच्याकडे जर मोल्ड नसेल तर एका स्टीलच्या डिशमध्ये त्याला तूप लावून घेऊन मग ते मिश्रण त्याच्यावर व्यवस्थित एकसारखं पसरवून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम असतानाच व्यवस्थित दाबून पसरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सगळीकडनं एकसारखी लेअर त्याची आली पाहिजे. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण एका चाकूला थोडंसं तूप लावून त्याचे आपल्याला हव्या त्या शेपमध्ये पीसेस करून घेऊ शकतो. मी डायमंड शेपचे करत आहे, तुम्हाला जर चौकोनी आवडत असतील तर तुम्ही तसेही करू शकता.
अशा वड्या पाडून झाल्यानंतर तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही त्याची सजावट करू शकता. सुकं खोबरं किसलेलं टाकायचं असेल तर ते टाकू शकता. मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकते आहे, पिस्ता, बदाम किंवा काजू वगैरे. अशा पद्धतीने आपली मऊ आणि खुसखुशीत तिळाची वडी तयार आहे.